संध्या संध्या नमस्कार मी गौरी आपण पाहत आहोत लाईव्ह लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यातून भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे भाजपाकडून जाहीर करण्यात आलेल्या दुसऱ्या यादीमध्ये मोहोळ यांचा समावेश आहे बुधवारी तेरा मार्च रोजी उमेदवारी जाहीर होताच भाजपा शहर कार्यालयात कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला त्यानंतर मोहोळ यांनी माध्यमांना प्रतिक्रियाही दिली आहे पाहुयात खर सर्वप्रथम मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्या सर्व पक्ष नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देतो की या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुणे लोकसभेचा उमेदवार मला आज त्यांनी सांगितली आहे माझे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी अमित भाई शहा आमचे राष्ट्रीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा माझे संघटनेतले आमचे कुटुंब प्रमुख आमचे पालक मान्य बावनकुळे साहेब आमचे नेते चंद्रकांतदा पाटील या सर्व नेतृत्वाला मी एक मान्य आठवले साहेब या सर्वांनाच मी खर तर या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने धन्यवाद केले व्यक्ती म्हणून जरी माझं नाव आलं असलं तरी एक नक्की आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेता करतो सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागे पक्ष हा उभा राहतो मी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली वॉर्डाचा अध्यक्ष होतो संघटनेत अनेक जबाबदाऱ्या मला संघटने दिल्या मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये सुद्धा काम केलं या शहराचा प्रथम नागरिक म्हणून सुद्धा मला माझ्या पक्षाने काम करण्याची संधी दिली पुणेकरांनी मला चार वेळाला महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि आज एक लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास पाहता मला कार्यकर्त्यापासून लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार होतो महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा